सुस्वागतम. पुणे जिल्हा परिषद पुणे सादर करीत आहे व्हिडिओ निर्मिती स्पर्धा, विषय परिसर अभ्यास. सादर करीत आहेत अश्लेषा अशोक महामुनी, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळवाडी कवळी. अध्ययन निष्पत्ती आहे. आसपासच्या परिसरातील वनस्पतींची पाने, खोडे, साल इत्यादी व प्राणी पक्षी यांची सर्वसाधारण वैशिष्ट्ये ओळखतात. घटकाचे नाव आहे अबब! किती प्रकारचे प्राणी. आमचा संचार कुठे असतो? विविध प्रकारचे प्राणी वेगवेगळ्या ठिकाणी राहतात. काही पाण्यात राहतात. गाय गोठ्यात राहते, मासे पाण्यात पोहतात. तर खूप प्राण्यांचे रंग वेगवेगळे असतात. आमचे रंग निरनिराळे. मोर रंगीबेरंगी असतो, बगळा पांढरा असतो. काही प्राणी लहान असतात तर काही प्राणी मोठे असतात. म्हणजेच आकाराने लहान मोठे असणारे प्राणी असतात. आम्ही आकाराने लहान मोठे. घोडा आणि बैल आकाराने मोठे असतात, तर शेळी आणि कुत्रा मध्यम असतात. उंदीर आणि खार लहान असतात. झुरळे व मुंग्या टुकल्याच असतात. मुंग्या तर खूपच छोट्या असतात. बघा, प्रत्येक प्राण्यांची हालचाल निरनिराळी असते. आमची हालचाल निरनिराळी. खार चपळ असते, तुरुतुरु धावते. हत्तीचे शरीर अवजड असते, त्याला पटपट चालता येत नाही. हरणाचे पाय बारीक असतात, ते वेगाने धावते. बेडकाचे मागचे पाय लांब असतात, त्यामुळे टुणटुण उड्या मारणे त्याला सहज जमते. काही प्राणी खूप उपयोगी असतात. आता आम्ही उपयोगी प्राणी. कुत्रा घराची राखण करतो. काही लोक आवडीने मांजरेही पाळतात. गाई, म्हशी, शेळ्या दूध देतात. काही लोक कोंबड्या पाळतात. बैल हा शेतीच्या कामासाठी व ओझे वाहण्यासाठी उपयोगी पडतो. काही ठिकाणी घोडेही ओझे वाहण्यासाठी वापरतात. आपण प्राण्यांना खाऊ पिऊ घालतो, ते आजारी पडले तर त्यांची काळजी घेतो. पाळलेले प्राणी आपल्याला खूप लळा लावतात. काही प्राणी सरपटतात. सरडा आणि पाली यांना चार पाय असतात, ते आखूड असतात. काही प्राणी कीटक असतात. सहा पाय असणाऱ्या प्राण्यांना कीटक असे म्हणतात, जसे की फुलपाखरू, मुंगी. फुलपाखराला सहा पाय असतात म्हणून तो कीटक असतो. कीटकांची खूप उदाहरणे असतात, जसे माशी, मुंगी, डास, मच्छर, फुलपाखरू. फुलपाखराला सहा पाय असतात.
सांगा सांगा बरं मित्रांनो, उपयोगी प्राण्यांची नावे मला सांगा आणि तुमच्या वहीत लिहून काढा. आकाराने अगदी इटुकल्या प्राण्यांची नावे काय असतील सांगा बरे. पुढील प्राण्यांना किती पाय असतात? साप, हरिण, पाल, फुलपाखरू. अगदी बरोबर. सापाला पायच नसतात. हरणाला चार पाय असतात. पालीला चार पाय असतात पण ते आखूड असतात. फुलपाखराला सहा पाय असतात. अगदी बरोबर. बाळांनो, प्राण्यांच्या आवाजांना ध्वनिदर्शक शब्द असेही म्हणतात. जसे की शेकरूचे टुर्रुप टुर्रुप, कोकिळेचे कुहू कुहू, कोल्ह्याची कोल्हेकुई, कोंबड्याचे कुकू चुकू, त्याला आरवणे म्हणतात. जसे गाईचे हंबरणे, म्हशीच्या आवाजाला रेकणे असे म्हणतात. मांजरीचे म्याव म्याव, वाघाची असते ती डरकाळी, हंसाचा असतो तो कलरव, सिंहाची ती गर्जना आणि घोड्याचे असते खिंकाळणे. तुम्ही पण विविध प्राण्यांचे आवाज काढून बघा बरं. जसे आपण ध्वनिदर्शक शब्द पाहिले तसेच घरदर्शक शब्दही असतात. जसे कोंबडीचे खुराडे, कावळ्याचे घरटे, कोळ्याचे जाळे, मधुमाशाचे पोळे, सुगरणीचा असतो तो खोपा, घोड्याचा असतो तो पागा किंवा तबेला, पक्ष्यांचे घरटे, पोपटाचा असतो तो पिंजरा. आणि माणूस कुठे राहतो बाळांनो? घरात. जसे प्राण्यांच्या घरदर्शक शब्दांचा आपण अभ्यास केला तसे प्राण्यांची काही इंग्रजी नावंही असतात. जसे cow, horse, dog, cat, monkey, tiger, leopard, panda, elephant, rhinoceros, kangaroo अशा विविध प्राण्यांचा अभ्यास तुम्ही नक्की करा. आजचा प्राण्यांचा अभ्यास आपला खूप छान झाला. खूप खूप धन्यवाद.